कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीसच्या आजच्या दुसऱ्या दिवशीचा हा दुसरा पुष्प आपण सगळे गुंफतो आहोत. कालच्या स्पर्धा संपन्न झाल्या, त्या स्पर्धांचा बक्षीस वितरण आणि पारितोषिक वितरण समारंभ आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण आणि बंदरे मंत्री तथा परभणीचे पालकमंत्री आपल्या सगळ्यांचे लाडके माननीय संजय भाऊ बनसोडे यांच्या हस्ते इथे संपन्न होणार आहे. त्यासोबतच अनेक मान्यवरांची मांदियाळी आज इथे असणार आहे. त्या सर्व मान्यवरांचा अवघ्या काहीच वेळामध्ये इथे आगमन होते. समोर जी गर्दी दिसते त्यांना विनंती, कृपया आपण बाजूला व्हायचंय आणि सुरक्षा रक्षकांना विनंती आहे, कृपया आपण त्या गर्दीला बाजूला करायचंय, कारण आपल्या माननीय मंत्री महोदयांचं अवघ्या काहीच मिनिटांमध्ये मंचाकडे आगमन होत आहे. धन्यवाद. धन्यवाद. सर्व उपस्थित मला समोर जी गर्दी दिसते त्या क्रीडाप्रेमींना विनंती आहे, आपल्या क्रीडांगणामध्ये, आपल्या स्टेडियममध्ये आपल्या सगळ्यांच्यासाठी आसन व्यवस्था खूप रिकामी आहे, शिल्लक आहे, तिकडे येऊन आपण स्थानापन्न व्हा. कृपया सगळ्यांना विनंती आहे, संयोजन समितीला सहकार्य करा, आपण तिकडे येऊन स्थानापन्न व्हा. आपल्या माननीय मंत्री महोदयांचा
ऋतुजा बर्डे अहमदनगर लाल कास्टोम, ऋतुजा पवार सातारा निळा कास्टोम.
आपल्या सर्व मान्यवरांचं मंचाकडे आगमन होत आहे, तेव्हा कृपया आपण सगळ्यांनी मध्ये येऊन स्थानापन्न व्हा.
नाही,
चालू आहे सर, तू डायरेक्ट आहे.
हे डिक्लेअर करायचं आहे की आपला रोख प्राईज आहे, पण हे आपण रोख इथं न देता आर टी जी एसद्वारे त्यांच्या खात्यात जमा करणार आहोत. तर एका प्रत्येक ह्याच्यामध्ये फ्री स्टाईल गट एक आहे, दुसरा ग्रीको रोमन.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये गौरी पाटील कोल्हापूर विजयी, पुढील फेरीत प्रवेश. ऋतुजा बर्डे अहमदनगर लाल कास्टोम,
सदुसष्ट किलो सर्व पैलवान तयार राहायचे. सदुसष्ट किलो
कास्टोम.
आता हे एक झाला, असे उरलेले जे नऊ गट आहेत त्याच्यामधल्या प्रत्येक विनरला, प्रत्येक गटातल्या विनरला तीस हजार, द्वितीयला पंचवीस हजार आणि तृतीयला पंधरा पंधरा हजार, हे प्रत्येकामध्ये असंच आहे. आणि याच्यामध्ये वैशिष्ट्य आपलं महत्त्वाचं, प्रत्येक सहभागी खेळाडूंना त्यांनी जिंको, प्रथम येवत किंवा तृतीय असं काही नाही, सहभागी झाला त्याला चार हजारचं प्राईज आहे. असे साठ खेळाडू असे आहेत प्रत्येक गटातले, साठ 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 म्हणजे एकशे ऐंशी खेळाडू सहभागी असेल तरी प्रत्येकी चार हजारचं प्राईज आहे. आता एकदा डिक्लेअर करायचं आणि ऐक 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 मिनिस्टर साहेब आल्यानंतर एकदा डिक्लेअर करायचं. ओके.
सुस्वागतम. स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस सगळ्यांच्यासाठी आनंदाची खूप छान अशी उद्घोषणा आहे, कृपया लक्ष देऊन ऐका.
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टोम
सहभागी तसे प्रावीण्य प्राप्त कुस्तीपटूंना खालीलप्रमाणे रोख पारितोषिके देणार येणार आहेत. प्रावीण्य प्राप्त व सहभागी खेळाडूंना रोख बक्षिसे फ्री स्टाईल पुरुष गट, अर्थातच वजन गट आहे सर्वोच्च गट, यासाठी प्रथम क्रमांकाचं
वैष्णव
प्रथम क्रमांकाचं पहिलं बक्षीस असणार आहे सर्वोच्च गटासाठी साठ हजार, द्वितीय क्रमांकाचं पहिलं बक्षीस असणार आहे पन्नास हजार आणि तृतीय क्रमांक दोन दिले जातात, त्यामध्ये तीस तीस हजार असे बक्षीस असणार आहे. म्हणजे सर्वोच्च गटाला एकूण बक्षीस एक लाख सत्तर हजाराची असणार आहे.
विजय डोंगरे रेड कास्टो, साहिल शिंदे सातारा, सॉरी पवन डोनर नाशिक जिल्हा ब्ल्यू कास्टो.
धरपाळे पुणे शहर लाल कास्टोम आणि तृप्ती गुरव कोल्हापूर निळा कास्टोम.
इतर नऊ गटांची बक्षिसं. प्रथम क्रमांक असणार आहे तीस हजार, द्वितीय क्रमांक असणार आहे पंचवीस हजार आणि तृतीय क्रमांक विभागून म्हणजे दोन बक्षिसं दिली जातात पंधरा पंधरा हजाराची. त्या एकूण बक्षिसाची रक्कम आहे सात लाख पासष्ट हजार आणि सहभाग असणार
ऋतुजा पवार सातारा विजयी. धरपाळे लाल कास्टोम.
सर्व पैलवान आणि कुस्तीपटूंसाठी आनंदाची बातमी आहे. तुम्ही सगळे जिंकाल किंवा हराल यासाठी काहीही नाही. प्रत्येक सहभागी स्पर्धकाला कंपल्सरी बक्षीस असणार आहे चार हजाराचं प्रत्येकी आणि अर्थातच ती आहे एकूण साठ सहा लाख चाळीस हजाराची अशी एकूण भव्य भरघोस बक्षिसांची पर्वणी आणि लयलूट आपले माननीय क्रीडा मंत्री आपल्यासाठी करतायत, ही आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.
एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
सहभागी खेळाडूंचे
सर्व खेळाडूंना बक्षीस
ग्रीक रोमन पुरुष गट वजन गट असणार आहे सर्वोच्च गट, त्यातील पहिला क्रमांकाचं बक्षीस साठ हजाराचं असणार आहे, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस पन्नास हजाराचं असणार आहे आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस तीस तीस हजाराची दोन अशी बक्षीस असणार आहेत. आणि त्यासोबतच इतर नऊ गट यामध्ये तीस हजाराची बक्षीस पहिल्या क्रमांकासाठी, द्वितीय क्रमांकासाठी पंचवीस हजाराची आणि तृतीय क्रमांकासाठी पंधरा पंधरा हजाराची दोन बक्षिसं अशी आनंदाची पर्वणी लयलूट असणार आहे. आणि प्रत्येक सहभागी ग्रीक रोमन पुरुष गटासाठी असणार आहेत प्रत्येकी चार हजाराची बक्षिसं. यानंतर प्रावीण्यप्राप्त सहभागी खेळाडूंना रोख बक्षीस महिला रणरागिणींसाठी आनंदाची बातमी ती आहे सर्वोच्च वजनी गट साठ हजार, द्वितीय क्रमांक पन्नास हजार आणि तृतीय क्रमांक प्रत्येकी तीस हजार. इतर नऊ गटासाठी बक्षीस आहे तीस हजार आणि पंचवीस हजार आणि तृतीय क्रमांकासाठी आहेत पंधरा पंधरा हजाराची आणि सहभागीसाठी परत पहिल्यासारखंच प्रत्येकी चार हजार असं सगळ्यांच्यासाठी आनंदाची लयलूट आहे. महाराष्ट्र केसरी आप्पासाहेब कदम आणि माननीय बापूसाहेब लोखंडे यांचं मंचावर आगमन झालं. त्यांचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत.
चालू असलेल्या कुस्तीनंतर वैष्णवी कुंभार रायगड, तृप्ती तळेकर पुणे जिल्हा.
एकसष्ट किलो वजनी गट. यानंतर लगेच कुस्ती लागते आपले Vijay Dongre Solapur red costume versus Pawan Donor Nashik जिल्हा ब्ल्यू कास्टोम. पहिलवान तयार राहायचं.
अर्धा सॉरी हरदास भगत कोण आहे नाशिक? अरे चल ना आतमध्ये. पाहताय.
काल झालेल्या सत्तावन्न किलो फ्रीस्टाईल कुस्ती स्पर्धेत तृतीय क्रमांकाचा मानकरी सॉरी ओम वाघ. आपण मायची संपर्क साधायचा आहे. ओम वाघ आणि विशाल सुरवसे. ओम वाघ अहमदनगर, अहमदनगर टीम मॅनेजर नोंद घ्या, आपला खेळाडू मायची संपर्क साधण्यासाठी इथं पाठवून द्या.
चालू कुस्तीनंतर
ओम वाघ.
अरबाज पठाण जळगाव
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये तृप्ती गुरव Kolhapur विजयी.
red costume, Omkar Kharmale Ahmednagar blue costume.
Vaishnavi Kumbhar Raigad लाल कास्टूम, तृप्ती तळेकर निळा कास्टूम.
पुनश्च एकदा क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य आणि स्वर्गीय खाशाबा जाधव चषक कुस्तीगीर स्पर्धा आयोजन समिती आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांच्याद्वारे आयोजित
सरपंच म्हणून सुदर्शन सांगली.
संपलेल्या कुस्तीमध्ये पार्थ कंदारे पुणे शहर विजयी.
स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस मधील सर्व कुस्तीपटूंचं, सर्व पैलवान आणि त्यासोबतच उपस्थित सर्व क्रीडाप्रेमींचं मनपूर्वक शब्दनमनाने स्वागत.
अरबाज पठाण जळगाव रेड कास्टूम आहे का पहिला पुकार? ओंकार खरमाळे अहमदनगर ब्लू कास्टूम पहिला पुकार.
वैष्णवी कुंभार रायगड, वैष्णवी कुंभार रायगड, तृप्ती तळेकर
संपलेल्या कुस्तीत लाल कास्टूम परिधान केलेला सांगली
अरबाज पठाण कोणी अगोदर
पुणे जिल्हा निळा कास्टूम.
जिल्ह्याचा सुनील कोटगोंड विजयी.
कास्टूम खालीवरती चढवून यायचं, वर येऊन कास्टूम चढवायचं नाही. ओंकार.